पुणे सातारा महामार्गावर वाहतूक सध्या ठप्प झाली आहे. खेड शिवापूर टोलनाक्याजवळ एका केमिकलच्या टँकरचा अपघात झालाय आणि टँकरमधलं केमिकल सध्या महामार्गावर सांडलंय, त्यामुळे महामार्गावर मोठी वाहतुकीची कोंडी झाली आहे. पुण्याच्या दिशेने येणाऱ्या लेनवर हा अपघात झालेला आहे. प्रतिनिधी निलेश खरमरे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून थेट जाऊया निलेशकडे आणखी तपशिलांसाठी. निलेश, पुणे सातारा महामार्गावर वाहतूक ठप्प झाल्याचं कळतंय, दृश्य सुद्धा पाहायला मिळतात, लांबच्या लांब वाहनांच्या रांगा लागल्यात, काय नेमकी सगळी परिस्थिती उद्भवली आहे?
हो अनुपमा, आज सकाळपासूनच खेड शिवापूर परिसरामध्ये वाहतूक कोंडी पाहायला मिळाली, पण ही वाहतूक कोंडी कशाची ही कळत नव्हते. मात्र काही वेळानंतरच कळलं की सातारच्या दिशेने हा एक टँकर हा पुण्याच्या दिशेने चालला होता आणि तो पलटी झाला. खेड शिवापूरच्या अलीकडेच हा टँकर पलटी झालेला आहे आणि त्या टँकरमध्ये केमिकल होतं, त्यामुळं ते केमिकल पूर्ण महामार्गावर सांडलं आणि वाहतूक कोंडी
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
झालेली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून तो मार्ग आहे तो थोड्या वेळाकरता बंद केलेला आहे. मात्र या सगळ्या दरम्यानमध्ये जी वाहतूक कोंडी आहे ती जवळपास 10 किलोमीटरच्या पुढे गेलेली आहे. खेड शिवापूर पासून ते कापूरवळ पर्यंत ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि ही जी वाहतूक कोंडी आहे ही पुण्याच्या दिशेने झालेली आहे. त्यामुळे हा मार्गावर आता आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. सातारावरून पुण्याकडे येणारा जो लेन आहे ती पूर्णपणे या ठिकाणी ठप्प झालेली आहे आणि जे टँकर आहे ते टँकर बाजूला करण्याचं काम हे युद्ध पातळीवर चालू आहे.
ठीक
2 क्रेनच्या साहाय्याने हा टँकर हटवण्याचं काम चालू आहे.
ठीक
मात्र खबरदारी घेतली जाते आहे आणि एकूणच जर पाहिलं तर.
ठीक ठीक निलेश, एकंदरीत परिस्थिती लक्षात आली आहे, काम सुरू आहे ह्या टँकरला बाजूला करण्याचं, मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी महामार्गावर दिसते. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ताज्या घडामोडी आपल्याकडून जाणून घेतल्या.